नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर sagarsakhare universal अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर पाहूया या भागामध्ये आपण ते म्हणजे इतिहास या विषयाचे बहुपर्यायी किंवा ऑब्जेक्टिव्ह प्रश्न आणि उत्तर या ठिकाणी आपण बघूया. तर सुरू करूया आपण बहुपर्यायी प्रश्न आणि उत्तर. तर पहिला प्रश्न, इंग्रजांनी कोणत्या लढाईत फ्रेंचांचा पूर्ण पराभव करून भारतात आपले राजकीय वर्चस्व वाढविले? आपले राजकीय वर्चस्व मीन्स जे काही इंग्रज लोक होते यांनी जे काही वेगवेगळ्या सत्ता आपल्या भारतामध्ये आल्या होत्या, पोर्तुगीज, फ्रेंच, इंग्रज, डच, त्यापैकी सर्वात जे काही कडवट इंग्रजांना आपले जे शत्रू होते ते होते फ्रेंच. आणि फ्रेंच हे या ठिकाणी इंग्रजांना कडवट झुंज देत होते. पण युरोपाचं जे काही पडसाद आहे ते आपल्या भारतामध्येही उमटलं आणि त्या कारणामुळे मग इंग्रजांनी जे काही वॉन्दिवॉशची जी काही लढाई आहे, वॉन्दिवॉशची लढाई झाली होती ती म्हणजे सतराशे साठ साली. सतराशे साठ साली वॉन्दिवॉशची लढाई झाली आणि या लढाईमध्ये ब्रिटिशांनी पूर्णपैकी फ्रेंचांचा भारतामधून पूर्ण एक प्रकारे त्यांना खदेडून लावलं आणि फक्त फ्रेंचांना आपली जी काही पॉंडेचेरी जी काही वसाहत आहे हीच फक्त नंतरच्या काळामध्ये सांभाळावी लागली. त्या कारणामुळं इंग्रजांनी किंवा इंग्रजांचा आणि फ्रेंचांची जी काही निर्णायक लढाई होती ती होती वॉन्दिवॉशची लढाई. भारतात इंग्रजी सत्तेचा पाया बळकट करण्यास कोणती लढाई कारणीभूत ठरली? इंग्रजी सत्ता पण भारतामध्ये आली आणि इंग्रजी सत्ता भारतामध्ये आणून तिनं हळूहळू आपलं जे काही वर्चस्व आहे ते वर्चस्व प्रस्थापित करायला या ठिकाणी कासिम बाजार आणि कोलकाता या ठिकाणी आपली वसाहत निर्माण केली. आणि त्याच कारणामुळे मग नंतरच्या काळामध्ये बंगालचा नवाब जो होता त्याच्यासोबत मग जी महत्त्वाची आणि निर्णायक जे काही लढाई झाली होती ती होती प्लासीची लढाई. आणि प्लासीची जी काही लढाई आहे ती झाली होती सतराशे सत्तावन्न साली. ही एक निर्णायक लढाई होती आणि या लढाईमुळं इंग्रजी सत्तेचा जो काही पाया आहे तो मजबूत झाला भारतामध्ये आणि इंग्रजांना स्वतःची जी काही वसाहत आहे ती निर्माण करायला ही जी काही लढाई आहे ती कारणीभूत या ठिकाणी पडली. सन सतराशे सत्तावन्नमध्ये प्लाझी इथे झालेल्या लढाई खालीलपैकी कोणात झाली?
तर ती महत्त्वाची लढाई झाली होती, ते म्हणजे इंग्रज आणि बंगालचा नवाब, आणि बंगालचा नवाब होता तो म्हणजे सिराज-उद्दौला. सिराज-उद्दौला यांनी कडवटपणे इंग्रजाशी झुंज दिली, पण शेवटी इंग्रजाची जी काही राजकारण आहे ते या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतं आणि त्या सिराजुद्दौला जो आहे तो कमी पडला आणि त्या कारणामुळे मग नंतरचा नंतरच्या काळामध्ये त्याचा पराभव झाला. नंतर इंग्रजांनीच त्याचा खून करविला कोणामार्फत तरी आणि त्या कारणामुळं मग जे काही अठराशे सत्तावन्नची जी काही लढाई आहे ती बंगालचा नवाब आणि इंग्रजांमध्ये या ठिकाणी झाली होती. सतराशे सत्तावन्नच्या प्लाझीच्या लढाईत इंग्रजांना विजयी करणारा इंग्रज अधिकारी कोण होता? हा खूप मुत्सुद्दी अधिकारी होता. याच याच्यामुळंच या सतराशे सत्तावन्न सालची जी काही लढाई आहे ती इंग्रजांनी या ठिकाणी जिंकली. याला कारण म्हणजे की हा एकदम महत्त्वाकांक्षी अधिकारी होता. याला फक्त कोलकाता नाही तर संपूर्ण भारत हा इंग्रजी वर्चस्वाखाली आणायचा होता आणि त्याच कारणामुळं याच्या मत्सुद्दीपणा कारणामुळं इंग्रजांनी म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीनं बंगालचा पहिला गव्हर्नर बनवला आणि तो व्यक्ती होता रॉबर्ट क्लाईव्ह. रॉबर्ट क्लाईव्ह याला बंगालचा पहिला गव्हर्नर बनवला आणि हा अत्यंत महत्त्वाकांक्षी असा हा व्यक्ती होता. सतराशे सत्तावन्न सालच्या प्लाझीच्या लढाईमध्ये यांनी एक महत्त्वपूर्ण असा काम केलं होतं. वळूया पुढील प्रश्नाकडं. प्लाझीच्या लढाईत हिंदुस्थानच्या इतिहासात महत्त्व असण्याचे प्रमुख कारण कोणते? मुघल साम्राज्याची उघडबंडाळीची घटना, मुघल साम्राज्यशाहीचा शेवट की परकीयांच्या हस्तक्षेपांनी नव्या साम्राज्यवादाची सुरुवात? तर यापैकी महत्त्वाचं उत्तर येते ते म्हणजे परकीयांच्या हस्तक्षेपांनी नव्या साम्राज्यवादाची या ठिकाणी सुरुवात झाली. कारण की या लढाईमुळं परकीय जी काही शक्ती आहे ती शक्ती भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हस्तक्षेप करण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आणि सुरुवात झाल्या कारणामुळं परकीय किंवा परकीयांनी आपल्या भारतामध्ये एक आपला जो काही जम आहे तो जम बसवण्यास या ठिकाणी कारणीभूत जी घटना आहे ती प्लाझीची लढाई या ठिकाणी आहे. फ्रेंच व इंग्रज यांच्यात वॉन्दिवॉश इथे झालेल्या लढाईच्या वेळी इंग्रजांचा सरसेनापती कोण होता? वॉन्दिवॉश लढाई जी काही निर्णायक लढाई झाली होती इंग्रज आणि फ्रेंचमध्ये आणि त्यामध्ये फ्रेंच हे हारले गेले, तर त्या लढाईमध्ये सरसेनापती होता इंग्रजाचा तो होता सर आयर कूट. सर आयर कूट हा इंग्रजाचा सरसेनापती होता आणि या सर आयर कूट यामुळंच इंग्रजांनी वांदिवाशची लढाई या ठिकाणी कट कारस्थान करून जिंकली होती, जी सतराशे साठ साली या ठिकाणी झाली होती. भारताशी सर्वप्रथम व्यापारी संबंध प्रस्थापित करणारे राष्ट्र कोणते? तर याचं उत्तर आहे पोर्तुगीज. पोर्तुगीज हे भारतामध्ये सर्वात प्रथम आले आणि सर्वात शेवटी गेले. म्हणजेच की त्यानंतर पहिली जी काही वसाहत आहे पोर्तुगीजांनी ती पंधराशे दहा साली या ठिकाणी निर्माण केली होती आणि शेवटी ते भारतातून गोवा सोडून गेले होते एकोणीसशे एकसष्ट साली. म्हणजेच की सर्वात प्रथमही तेच आले आणि सर्वात शेवटीही तेच गेले, असे पोर्तुगीज. भारतातील पोर्तुगीज साम्राज्याचा खरा संस्थापक कोण होता? डी अल्मेडा, थॉमस स्टीव्हन्सन की अल्कबुर्क? तर याचं उत्तर आहे अल्कबुर्क. अल्कबुर्क हा भारतातील पोर्तुगीज साम्राज्याचा खरा संस्थापक होता. याला कारण म्हणजे की हा जो अल्फान्सो अल्कबुर्क आहे यांनी पंधराशे दहा साली युसुफ आदिलशहाकडून गोवा प्रांत जिंकून घेतला. गोवा प्रांत जिंकून पोर्तुगीजांची जी काही सत्ता आहे ती सत्ता भारतामध्ये निर्माण करण्यासाठी किंवा जे काही खरं साम्राज्य आहे पोर्तुगीजांचं ते या ठिकाणी निर्माण करण्यासाठी महत्त्वाची जी व्यक्ती होती अल्फान्सो अल्कबुर्क. पुढील प्रश्न आहे, भारताच्या भूमीवर इसवी सन चौदाशे अठ्ठ्याण्णवमध्ये जलमार्ग कालिकत बंदरामध्ये पुढीलपैकी प्रथम कोण आला? तर ज्याचं उत्तर आहे वास्को the gamma. Vasco the gamma हा दक्षिण टोकाला वळसा घालून केप ऑफ गुड होप या दक्षिण टोकाला वळसा घालून भारतामध्ये आला. भारतामध्ये येऊन त्यांनी सर्वप्रथम जे काही त्या काळामध्ये जे काही द्वंद्व सुरू होतं, जे काही स्पर्धा लागली होती त्यामध्ये वर्चस्व प्रस्थापित करून भारतामध्ये तो सर्वात प्रथम या ठिकाणी कालिकत बंदरामध्ये आला तेवीस मे चौदाशे अठ्ठ्याण्णव साली. इथं तो दोन वर्ष राहिला. आणि विशेष म्हणजे की या ठिकाणी जे काही मसाल्याचे पदार्थ आहेत, नीळ आहे, ती युरोपमध्ये पोर्तुगीजांचा जे काही सत्तेचा जो काही पाया आहे तो पाया रोवण्यास या ठिकाणी प्रारंभ केला. पण नंतरच्या काळामध्ये अल्कबुर्क आला आणि अल्कबुर्क न सर्वात प्रथम जी काही सत्ता आहे ते गोवा या ठिकाणी निर्माण केली. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून इतिहास या विषयाबद्दल वेगवेगळ्या प्रश्नांची माहिती करून घेतली. पुढेही वेगवेगळ्या प्रश्नासंदर्भात माहिती करून घेऊया. तोपर्यंत आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.